नमस्कार. शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्या सात जानेवारी असलेल्या वाढदिवसाचे औचित्य साधून मालवण तालुक्यातील पोईप इथं सुकळवाड पोईप जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने मोफत भव्य आरोग्य शिबिर संपन्न झालं. पोईप हायस्कूल इथल्या या कार्यक्रमात जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांचं महिलांच्या हस्ते औक्षण करण्यात आलं. तसंच पोईप सुकळवाड मतदारसंघाच्या वतीनं केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी आरोग्य शिबिराचं उद्घाटन केलं. या आरोग्य शिबिरात doctor Shamita Birmole, doctor Nagesh Nagwekar, doctor Gaurav Ghuriye, doctor Chandrakant Phad, doctor Sandeep Salkar, doctor Surekha Salkar, doctor Gabriel D'Souza यांच्यासह विवेकानंद हॉस्पिटल कणकवली इथल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून विविध आजारांवर तपासणी, उपचार तसंच मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी गोपीनाथ पालव, अनिल कांदळकर, नगरसेवक दीपक पाटकर, पोईप सरपंच श्रीधर नाईक, राजेंद्र प्रभुदेसाई, प्रसाद मोरजकर, प्रकाश पावसकर, संग्राम साळसकर, बाळा महाभोज, नाना नाईक, पंकज वर्दम, बाबली पालव, किरण प्रभू, पोईप शाखाप्रमुख नारायण राणे, महेश पालव, विलास माधव, निलेश पुजारे, माजी चेअरमन शंकर पालव, बंडू चव्हाण, नयन कुलकर्णी, दत्ताराम पालव, दया देसाई, संदीप सावंत, भाऊ चव्हाण, विलास पांढरी, आपू आंबेरकर, जितेंद्र परब तसंच शिवसैनिक, ग्रामस्थ, रुग्ण उपस्थित होते. अनिल कांदळकर यांनी जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्या कार्यपद्धतीची प्रशंसा केली आणि त्यांच्या कार्याबद्दल त्यांनी विशेष कृतज्ञता व्यक्त केली आणि मनोगताद्वारे मान्यवर आणि उपस्थितांच्या सर्वांच्या वतीने त्यांनी शुभेच्छा दिल्या.